शिव शिवाय नमस्तुभ्यम, जय महाकाल. शहादा नगरीत 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान होणाऱ्या शिव महापुराण कथेसाठी जय्यत अशी तयारी आयोजन समितीमार्फत करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो, माझ्या मागे या ठिकाणी स्टेजचे निर्मितीचे काम सुरू आहे. जवळपास हे स्टेज पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि या ठिकाणूनच श्री पंडितजी मिश्रा जे हे सर्वांना संबोधित करणार आहे, त्यांच्या वाणीतून शिवकथा, शिव महापुराण कथा या ठिकाणी ऐकवली जाणार आहेत. तुम्ही जर सभामंडपात बघितलं तर आतापासूनच मोठ्या प्रमाणावर गर्दी सुरू झालेली आहे.
या भव्य शामियान्यात आबालवृद्ध भाविकांसह
सर्वच या ठिकाणी आपली जागा स्थापित करीत आहेत. आपण जर या मंडपात बघितलं, शामियानामध्ये बघितलं तर भव्य असा शामियाना आहे व त्या ठिकाणी आता जवळपास 2 ते 3 शामियाने जे या ठिकाणी दिसत आहेत ते पूर्णतः जागा त्या लोकांनी व्याप्त केलेली आहे. सर्व भाविक या ठिकाणी आलेले आहेत. भक्तांनी कुठल्याही परिस्थितीत कुठलाही शब्द, त्यांच्या वाणीतून निघालेला प्रत्येक शब्द ऐकण्याची जी उत्सुकता आहे ती दिसून येत आहे. आज दिनांक 29 मार्च रोजी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक येऊन थांबलेले आहेत. म्हणजे ते जवळपास इथून 5 तारखेपर्यंत जोपर्यंत ही कथा संपणार नाही तोपर्यंत या ठिकाणी त्यांचा ठाण मांडून राहणार आहेत. म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करण्यात आलेलं आहे आपण बघू शकतो. आयोजन समिती आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी या भव्य अशा शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी हे सर्व काम पूर्णत्वाकडे आलेलं आहे. जवळपास 4 लाख स्क्वेअर फीटमध्ये या ठिकाणी हा मोठा शामियाना उभारण्यात आलेला आहे.
जवळपास 3 ते 4 लाख लोकांसाठीची व्यवस्था करण्यात आली.
नंतरही जशी संख्या वाढेल, भाविकांची संख्या वाढेल, त्यावेळेस आयोजन समिती पुन्हा त्यांच्यासाठी व्यवस्था करणार आहे. या ठिकाणी भोजनासह वेगवेगळ्या ज्या पण व्यवस्था असतील त्या सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. आयोजन समिती पूर्ण त्याकडे लक्ष केंद्रित करत असून कुठल्याही प्रकारचं भाविकांना त्रास होऊ नये, भाविकांना सर्व सुविधा पुरवण्यात याव्यात त्यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहे.
येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी कुठलीही अडचण येऊ नये म्हणून आयोजन समितीचे बापूसाहेब दीपक पाटील, प्राचार्य मकरंद पाटील यांच्यासह समितीने परिश्रम घेतले आहेत.
या भाविकांसाठी सेवा देण्यासाठी या ठिकाणी जय्यत तयारी करून बसल्याचे दिसून येत आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं, मोयदा रोड परिसरामध्ये शहादा शहरापासून मोयदा रोड या ठिकाणी रस्त्यावरती असलेल्या मोयदा शिवारात या भव्य अशा शामियान्याची उभारणी करण्यात आली आहे. K10 news network, Shahada.